टप्पा 8 महिन्यात होईल, असंही ते म्हणाले. अमृत रेल्वे स्थानकांमध्ये समावेश असलेल्या मुंबईतल्या परळ स्थानकाच्या उद्घाटनप्रसंगी राज्यपाल CP Radhakrishnan आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis उपस्थित होते. देशात मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधांचं काम सुरू असून जगातल्या अत्याधुनिक रेल्वेमध्ये भारतीय रेल्वेचा समावेश होत आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. दहशतवादाला कठोर प्रत्युत्तर दिलं जाईल असं सांगत दहशतवादाचे म्होरके आणि त्यांच्या सरकारलाही पंतप्रधानांनी ठणकावल्याचं सांगत यातून नव्या भारताचा निर्धार दिसून येत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
देशामध्ये मोदी सरकार आल्यानंतर रेल्वे विभागाचा कायापालट चालू झाला. Vande Bharat train, Namo Bharat train, Amrit Bharat train या विविध ट्रेन्सनी परदेशातल्या ट्रेन्सची अनुभूती सामान्य भारतीयांना दिली आणि भारतातही अतिशय स्वच्छ आणि वेगवान ट्रेन चालू शकते हे मोदीजींनी दाखवून दिलं. रेल्वेचं बदललेलं स्वरूप आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्या सबर्बन रेल्वेचे स्टेशन्स, त्यावर एस्कलेटर लावणं असेल, पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था असतील, स्वच्छतेच्या व्यवस्था असतील, इतक्या मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरचं काम सामान्य भारतीयांकरता मोदीजींच्या माध्यमातून झालंय आणि आपली रेल्वे ही जगातल्या आधुनिकतम रेल्वेमध्ये आता सामील होते आहे. खरं म्हणजे मला असं वाटतं की याकरता देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांना जेवढा धन्यवाद द्यावा तेवढा कमी आहे.
पुनर्विकास झालेल्या स्थानक.